हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? मी भाग्यश्री, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि गुरुपौर्णिमानिमित्त मी माझ्या घरी स्वामींची पूजा केलेली आहे, अभिषेक वगैरे केलेला आहे. ते सगळं काही शे शूट नाही केलं, मला जे जेवढं जमलं मी तेवढं शूट केलं. आणि ती माझी लहान मुलगी पण आहे, ती पण खूप त्रास करते. आणि मग मी पटापट पूजा वगैरे आवरून घेतली. आणि मी ना स्वामींची छोटीशी नवीन मूर्ती आणली आहे. आणि आजच म्हटलं गुरुपौर्णिमानिमित्त स्वामींचं छान असा अभिषेक आणि स्थापना करूया. तर दाखवते मी तुम्हाला. आणि तर हे बघा, मी छान अशी पूजा वगैरे झालेली आहे माझी. खूप छान वाटत होतं, एकदम प्रसन्न वाटत होतं. आणि ती ना खूप त्रास करते ना, म्हणून मग मी जास्त शूट नाही करता येत मला. मला जेवढं जमतं ना मी तेवढं शूट करून तुमच्यासोबत शेअर करते. पण ना तुम्ही ना कमेंटच नाही करत आणि तुम्ही कमेंट करून सांगतच नाही मला की तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात. अहो खूपच मेहनत लागते खरंच तायांनो, खूपच मेहनत करून मी व्लॉग शूट करते, घरातले सगळे कामं वगैरे आवरून. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात. तर आता नैवेद्य वगैरे बनवणार आहे मी. आज गुरुपौर्णिमा आहे तर मग नैवेद्याला काय बनवते ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि स्वयंपाक वगैरे पण राहिला आहे, पण ते काही शूट नाही करणार. संध्याकाळी जमलं तर मग मी नंतर शेअर करेल तुमच्यासोबत. आणि हळदीचं लेपन वगैरे पण झालं आहे, तर चला मी दाखवते. आणि माझी पूजा पण कशी झाली आहे ते पण दाखवते. तर चला मग, आणि परत सगळ्यांना गुरुपौर्णिमाच्या खूप खूप शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करोत हे स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि तर चला मग बघू पुढे आता काय काय करता येतं.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
इथे ना माझा देवारा ना छोटा आहे, म्हणून मी साईबाबांची मूर्ती आणि श्री गणेश मला भेटले होते ना ते, म्हणून मग मी त्यांना बाहेरच ठेवलं आहे. आणि इथे बघा हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं. लकी ड्रॉमध्ये मला गणेशांची मूर्ती भेटली होती. आणि हळदीचं लेपन वगैरे पण झालं. आणि ना खूप जास्त पाऊस येत होता ना, त्यांना बाहेरचे लाईट वगैरे चालूच ठेवले होते, का की खूप अंधार होता ना बाहेर, म्हणून. नाही तर संध्याकाळीच लावतात लाईट. आणि दिवसभर खूप मला काही शूट नाही करता आलं. आणि इथे बघा मी हळदीचं लेपन वगैरे रांगोळी पण छान अशी काढली होती.
आणि देवपूजा हळदीचं लेपन सगळं झालं आहे, कामं पण आवरून झाले. तर अशा प्रकारे मी पण माझ्या घरी गुरुपौर्णिमा सेलिब्रेट केली. आणि ना संध्याकाळी म्हटलं आपण शिऱ्याचं नैवेद्य दाखवूया. तर इथे मी शिरा बनवला आहे आणि नैवेद्य पण दाखवलं आहे स्वामींना आणि सगळ्या देवांना. आणि बघा किती छान वाटतं. आणि संध्याकाळ झालेली आहे, किती छान आणि प्रसन्न वाटतं ना सण आले का, खूप छान वाटतं. इथे बघा, इथे पण नैवेद्य दाखवून घेतलं. आणि संध्याकाळचे ना पावणे सात वाजले आहे. इथे श्री सुक्तम लावलं होतं मी. आणि ना खूप छान वाटतं मला असं पूजा वगैरे करायला सगळं. आणि मग संध्याकाळ झाली होती तर स्वयंपाक केला मी. तर इथे स्वयंपाकामध्ये बघा मी काय काय बनवलं होतं. चपात्या करून घेते, भाजी झालेली आहे. तर इथे मी सोयाबीन वड्यांची भाजी केली होती. खूप खूप छान वाटते, टेस्टी लागते, तुम्ही पण ट्राय करा. आणि सोयाबीन वड्यांची भाजी, भात आणि चपात्या केल्या होत्या. नैवेद्य पण दाखवून दिला. तर कसा वाटला तुम्हाला माझा ब्लॉग? माझा ब्लॉग आवडत असेल तर लाईक, शेअर आणि subscribe करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.